नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला दाखवणार आहे आम्ही लहानपणी किती मस्ती केली, किती खेळलो, क्रिकेट खेळलो, विहिरीमध्ये पोहायला गेलो, मासे कसे पकडले, कुठे पकडले, मी तुम्हाला ते सर्व दाखवतो. त्या ठिकाणी तुम्हाला घेऊन जात आहे. तुम्ही फक्त video शेवटपर्यंत बघत राहा. आणि माझ्या जोडीला आहे तो माझा चुलत भाऊ आदेश, आणि आज आम्ही दोघं चाललोय तुम्हाला त्या गोष्टी दाखवायला. तर तुम्ही video शेवटपर्यंत बघत राहा. बघा मित्रांनो, चाललोय आम्ही रस्त्याने, दाखवतो आम्ही बघा खूप खोल आहे येतो आणि वर पण बघा, वर या वर वर लावलंय जास्त चाललोय आम्ही पाय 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 पाय. इकडे एक तर गाडी येत नाही, आता पाऊस झालाय, खूप चिखल आहे. तर फायनली मित्रांनो पोहोचलोय आम्ही आमच्या डेस्टिनेशनवर. तर हेच ते ठिकाण आहे मित्रांनो जिथे आम्ही क्रिकेट खेळायचो, खूप मजा यायची. पण आता काय करणार आहे, पोरांचे लग्न झाले, मित्र लांब गेले, कामाला लागले, त्यामुळे सगळं बंद झालं. मग आमच्या ग्राउंड बघा कशा बाबळी उगल्या आहे. आता फक्त हे बघा मित्रांनो, हाच तो स्पॉट. इथं आम्ही दगडाची चूल बनवायचो आणि मस्तपैकी बिर्याणी, चिकन बिकनची पार्टी करायचो. हाच तो सीन, फेवरेट सीन आहे आमचा मित्रांनो, इथंच बनवायचो आम्ही. अजून तुम्हाला दाखवतो मित्रांनो, तुम्ही फक्त video शेवटपर्यंत बघत राहा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, आम्ही ज्या खड्ड्यामध्ये मासे पकडायचो तो खड्डा तुम्हाला आज दाखवतो मित्रांनो, तुम्ही फक्त बघत राहा माझ्यासोबत. हे बघा मित्रांनो, आलोय आम्ही त्या स्पॉटवर. तर हेच ते खड्डे आहे मित्रांनो, यामध्ये आम्ही मासे पकडायचो, खूप मजा यायची. खूप मोठे मोठे मासे या खड्ड्यात. आणि तुम्हाला लांबून दिसत असन का एवढं छोटस आहे, पण खूप खोल आहे आणि खूप मासे येतात. इकडे जवळच नदी आहे, नदीचं सर्व पाणी इकडनं असं पावसाचं पाणी सर्व या खड्ड्यात येतं. तर बघा मित्रांनो, किती मस्त आहे, एकदम मस्त वातावरण होतं. तर बघितलं मित्रांनो कसे होते ते आमचे दिवस. आता काय करणार आहे, गेले ते दिवस आणि राहिल्या फक्त त्या आठवणी मित्रांनो. मित्रांनो आता फक्त एक शेवटचा स्पॉट तुम्हाला दाखवतो.
हे बघा मित्रांनो, आज तो स्पॉट, तो स्पॉट म्हणजे विहीर. खूप मजा केली आम्ही या विहिरीत. खूप उड्या मारायचो, पोहायचो. पोहता येत नव्हतं पण काय डबक्या डुबक्या लावून उड्या मारायचो, पण पोहायला शिकलोच मित्रांनो. हे बघा इकडे जवळून बघा कशी विहीर आहे. ही बघा खूप खोल विहीर आहे. खूप मजा केली आम्ही या विहिरीत. तर कशी वाटली मित्रांनो तुम्हाला माझी video? video जर आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.